आज वन विभागाचा काय विषय आहे?
वन विभागाचा विषय असा आहे की तिथले ते खाडे आणि पाटील मॅडम आहेत त्या तिथं कामावर नसतेतच आणि कामावर नसताना कर्मचाऱ्यांची बिलं काढणं, रोपं न लावता बिलं काढणं, भांगलं न करता बिलं काढणं, डोंगरावर ट्रॅक्टर चढवणे हा पर्याय तर मी पहिल्यांदाच बघतो की डोंगरावर ट्रॅक्टर चढतो आणि तिथं पाणी झाडाला जातं आहे. एवढा भ्रष्टाचार या दोघांनी केलेला आहे. त्या पाटील मॅडम तर या तालुक्यामध्ये राहतच नाहीत आणि लोकांची अडवणूक करणे, माझ्याकडे व्हिडिओ आहे त्यांचा, माझ्या डोळ्याच्या माघारी कितीही झाडं कापा, माझ्यासमोर कापू नका. जर ह्यो वन अधिकारी जर असा बोलत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आजच आम्ही पत्रकार परिषद घेतलेली की याची चौकशी झाली पाहिजे, या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी केली पाहिजे. यांनी एवढी माया गोळा केलेली आहे, यांनी नातेवाईकांच्या नावे पैसे काढलेले आहेत, चुकीची मजूर दाखवून आटपाडीत राहणारे, पण हे मजूर खरं तर बारामती असेल, सांगली असेल, सातारा असेल, या जामखेड असेल, या लांबच्या मजुराच्या नावे पैसे काढलेले आहेत. याची चौकशी करण्यासाठी आम्ही आज सारे एकत्र आलो आहे आणि यांची चौकशी आम्ही 100% लावू.